नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या माऊसोबत. तर कसे आहात सगळे, आम्हाला नक्कीच सांगा कमेंट करून, है ना माऊ? सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. बोल माऊ, मी तुझ्या कानात सांगते तसं बोल. बोल, पहिला बोल मम्मा, बोल मम्मा, बोल ना, बोल. तू कधी बोलणार मम्मा? हा माऊ, मम्मा बोल, मम्मा. तू माकड आहेस माऊ, माकड आहेस तू. हं? बोल तर कॅमेऱ्यामध्ये बघून बोल, बोल. माऊ आता झोपून उठलाय आणि आता खिडकीत बसलाय गप्पा गोष्टी करायला का बाहेरचं वातावरण बघायला. बोल टाकले, बोल बोल, हे टाकले. हं? बघतोय चोर, बघतोय. हं? तर चला आता मी थोडा वेळ आराम करते आणि त्याच्यानंतर बघूया काय बनवायचं ते. विकनेस तर जाणवत आहे थोडा, पण बघूया. गरमी पण वाढली आणि सकाळची आता ना थंडी लागते थोडी थोडी, अशी थंडावा जाणवतो. ओके, तर आता मिस्टर निघाले तर ऑफिसला आणि काय काल मस्त मस्त आणलेलं त्यांनी खाऊ आम्हाला. तर रात्री मी मुगाची भाजी बनवलेली, सोललेले मूग, आणि आता हे त्यांनी कामावर येतानाच घेऊन आले होते. कधीतरी आणतो. आणि आता कोबी आणलेले, तर मंचुरियनचं पीठ आणा.
अरे पण आज शुक्रवार आहे.
तर मग शुक्रवार असलं तर मग काय करायचं? सुकी मच्छी,
बघ.
डालमुंडी करायची, डालमुंडी.
दालमुंडी, पाताळ धोंडी, दालमुंडी.
तर भांडी वगैरे सगळी अजून लावायची बाकी आहेत. आणि चला आता पहिला आवरावर करून घेते मी, है ना हो? भांडी आज मीच घासले, त्यांनी नाही घासले. त्याचं रोप उगवलं, ह्याच्यात काढलं होतं. फोन आला. तर गाईज, आता मी मॅगी बनवते. मला खायची मॅगी.
मॅगी कधी कधी मला पण आवडते, छान लागते मॅगी जरा खाल्ले की टेस्ट. दोन प्रकारच्या मॅगी निघाल्यात आता मार्केटमध्ये ना, म्हणजे दोन प्रकारचे, म्हणजे मी तुम्हाला सांगते, हे असेच पॅकेट असतात. तर तसं गव्हाच्या पिठामध्ये पण आता तुम्हाला प्रश्न पडला असेल ना आम्ही गव्हाचं पीठ कोणतं वापरतो, तर सांगते तुम्हाला. हे तर पूर्ण सेटिंग करावे लागते. तर बघा दोन प्रकारचे म्हणजे पॅकेट बघा असेच असतात, आपल्याला असेच दिसणार. आणि मॅगीची टेस्ट बघा वेगळी असते, अशी डार्क असते ना एकदम, ती घ्यायची. म्हणजे त्याच्यामध्ये कसं वेगळेच आपल्याला समजून जातात ते ओरिजिनल पॅकेट आणि डुप्लिकेट पॅकेट. तसंच बऱ्याच जणांना प्रश्न पडले की होतं, म्हणजे कमेंट होते की तुम्ही गव्हाचं पीठ कोणतं वापरता. तर गव्हाचं पीठ आम्ही वाशीवरून आणतो डायरेक्ट. आणि घरात ज्या चपात्या बनवल्या, म्हणजे जो खूप जणांना आवडला तो व्हिडिओ आणि चपात्या खूप आवडल्या, तर ते पीठ मी रेडीमेडच आणते, पण ते गव्हाचं प्युअर गव्हाचं असतं पीठ. आणि रेडीमेड जरी तुम्ही पॅकेटवालं जरी आणलात ना तरी मी घरात ते पण आणते, कधी कधी फॉर्च्यूनचं आणते, कधी आशीर्वाद आणते. पण ते काय करायचं, कोमट पाणी जर तुम्हाला एकदम मऊसूत पाहिजे असेल ना आणि दिवसभर चांगले राहायला, तर कॉटनच्या कपड्यामध्ये ठेवायचा, मलमलचा असतो ना त्याच्यामध्ये ठेवायचा, किंवा गरम गरम बनवायचे. नाही जर काही काही लेडीजला कसं टाईम नसतो ना, एकच टाईम बनवतात. आहेत माझ्या मैत्रिणी अशा की एकच म्हणजे सकाळी बनवून संध्याकाळी पण तेच खायचं. मग ते मलमलच्या कपड्यात ठेवायचं आणि मऊ म्हणजे काय करायचं, कोमट पाणी करायचं आणि त्याने गव्हाचं पीठ मळायचं रेडीमेड असेल तर. नाहीतर रेशनिंगचं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये 5 किलोमध्ये 2-3 किलो असे आपले मार्केटमध्ये मिळतात ना गहू, ते मिक्स करायचे, म्हणजे मस्त येते चपाती. सध्या तरी मी आता गव्हाचं पीठ वापरते घरामध्ये, मस्त चपात्या येतात घरात. म्हणजे माझ्या घरात जर एका टायमाला बनवलं चपाती तर 17-18 चपात्या एका टायमाला लागतात आणि भाकऱ्या बनवल्या तर 8-9 भाकऱ्या लागतात एका एका टायमाला, म्हणजे असे 3 टाईम पकडा तर असं आहे. पण चपात्या जरा बऱ्या वाटतात कधीतरी आणि घरातल्या बनवलेल्या गव्हाच्या पिठाच्या चपात्या तर एक नंबर असतात. तर सांगितलं तुम्हाला की मी कोणतं वापरते. आणि दुकानात कसं वाशीवरून आणते आणि हेच असतात ते 50 किलोचे 30 किलोचे असे असतात, गोणी असतात. आणि आपण जे लावायसाठी पीठ घेतो ना लाटताना जे, तर ते मी गव्हाचं पीठ दळून घेते, असं आहे. तर चला बोलता बोलता मॅगी पण बनते आपल्या इकडे.
ह्याच्या दादा, मी तिखट टाकू ह्याच्यात? ए दादा, तिखट टाकू? थोडं मीठ टाकलंय आणि आता मिरची पावडर टाकायला लागेल. मिरची पावडर टाकते थोडी. याला एक छोटा चमच मला मागवायला लागणार आहे आता. दौलत शोहरत. चला, मॅगी बनते तसं आपण काहीतरी दुसरं. हे बघा, हे मीठ वापरतो आम्ही आणि संपलं होतं म्हणून ते टाटाचं आणलं होतं, नाहीतर हेच मीठ वापरतो आम्ही. पिंक सॉल्ट असतं ना आपलं भेटतं ते. हे 1 kgचं आहे. आराम म्हणजे चांगले जातात, 2 महिने तरी जातातच आपले. मीठ काय आपल्याला एवढं जास्त लागत नाही. तर गाईज, आता मॅगी बघा झाली आहे. म्हणजे त्याला अशीच आवडते, मग त्याला अशीच आता देते. बघा, तर बाउल तयार आहे आणि इसमें अभी मैगी को ऐड नहीं करते, डालते इसमें. लेकिन मेरा पकड कुठे आहे सांगा बघू. पकड कुठे गेली माझी? दादा, पक्कड तिकडे आहे. चहा प्यायची तलब पण आली होती मला. आता मी चहा पण ठेवणार, पण कोरा कोरा ठेवायला लागले याच्यामध्ये. हे माझ्या आईने दिलेले टोप. कोरा ठेवते. दुधाचा चहा बंदच केलाय ना आता. इसमें डालते हैं थोड़ा चाय पत्ती और थोड़ा डालते हैं शक्कर. सबको आता है चाय, लेकिन मैं बनाती हूँ वैसा. कोऱ्याच्यामध्ये चहापत्ती जास्त पडली, आता चहा कडू होईल. आणि आता त्याच्यामध्ये टाकते थोडी साखर. साखर जास्तच टाकणार जरा. और इसमें डालेंगे अभी अदरक. पहिला देते बच्चे को मैगी. चम्मच किधर है बाबा? माऊ उधर सोया है मेरा. तर मंडळी, हा संध्याकाळचा, काल संध्याकाळचा व्हिडिओ आहे. तर दिवसभर मी आरामच केला आणि मुलाला खायचे होते भजी. तर कारण माझं काल डोकं वगैरे पण खूप दुखत होतं आणि त्यात काय झालं, मी गरमीच्या नादात ना थंड पाण्याने आंघोळ केली, तर त्याच्यामुळे अजून मला, आणि केस पण थंड पाण्याने धुतले, त्याच्यामुळे कसं अजून त्रास झाला मला.
आणि एकदा माझं डोकं दुखायला लागलं ना की लगेच ते थांबायलाच मागं म्हणजे थांबतच नाही. तर असं आहे. तर डोकं वगैरे जरा शांत वाटलं एकदम. संध्याकाळी धूप वगैरे केला, जरा एकदम धूप वगैरे केलं ना की मला म्हणजे एकदम प्रसन्न असं वाटतं, म्हणजे असं एकदम पॉझिटिव्ह वाटायला लागतं, एकदम वेगळंच काहीतरी. म्हणजे प्रत्येकाच्या बाबतीत असं घडतच असेल, मला असं माझं नेहमीचंच आहे. धूप वगैरे घरात केलं ना की एकदम पॉझिटिव्ह वाटतं. आणि मग मुलाला बोलले चल पटकन बेसन घेऊन ये. बेसन घरी होतं पण ते खुलं भेटतं ना, तर ते मला काही पसंत नाही आलं. मग त्याला बोलले फॉर्च्यूनचं तरी घेऊन ये. तर तो आला सम्राटचं बेसन घेऊन. तर सम्राटचे प्रोडक्ट पण छानच असतात, कारण पहिलं मी त्यांचं म्हणजे सम्राटचेच प्रोडक्ट वापरायचे. तर बेसन छानच आहे ते, एकदम स्मूथ एकदम. आणि बस ते त्याला बटाटा भजी करून दिले. आणि बेसन पीठ तयार कसं केलं म्हणाल तर त्याच्यामध्ये थोडासा ओवा, मिरची पावडर, हळद पावडर, धना पावडर, गरम मसाला पावडर, थोडे चिमूट चिमूटभर असे चवीपुरतं मीठ आणि बस चांगलं घोळून घेतलं. त्याच्या गुठल्या पण राहत नाहीत अजिबात, लगेच एकदम स्मूथ होऊन जातं ते. त्याच्यानंतर मिस्टरांना बोलली भजी खाणार आहेत काय, कांदा भजी. तर लगेच 2 कांदे चिरले, मग कोथिंबीर ॲड केली. कोथिंबीर तर असतेच ना आपल्याकडं, तर कोथिंबीर ॲड केली, मीठ टाकून हे पण चांगलं पहिलं चुरून घ्यायचं असं, म्हणजे कसं पाणी सुटतं त्याला. तरी पण माझ्या एका बोटाला ना लागलं चांगलंच. तर भांडी घासताना ती तार असते ना, तर ती हे झाले, तर त्याच्यामुळे मी जास्त काही हे केलंच नाही. तर याच्यामध्ये पण बघा मसाले वगैरे सगळे ॲड केले आणि त्याच्यानंतर बेसन पाहिजे तेवढं ॲड करायचं, थोडंसं पाणी पण ॲड केलं मी आणि गरम गरम भज्या मी म्हणजे तळून घेतल्या. आणि त्याच्यामध्येच मिरच्या पण होत्या, जे भरली मिरची बनवतो ना आपण, सुकवतो वाळवणीच्या पदार्थामध्ये, तर ती मिरची होती, तर ती पण लगेच फ्राय केली. आणि आज बोलले चला भजीचे प्रकारच बनवून जाऊ द्या आज आपल्या घरात. तर असे बघायला गेलं तर भजीचे प्रकार खूपच असतात. तर चला आता बटाटा भजी तर झाली आपली. आणि आता ही भजी बघा, ही भजी पण मी करून घेतली लगेच आणि गरम गरम एन्जॉय केली. तर ही कशी वाटली तुम्हाला? तुमच्या घरी पण असं अधूनमधून म्हणजे प्रत्येकाच्या घरी असं होतंच, पण कधी काय म्हणजे आपण बनवू ना, डोक्यात काय येईल ते काही समजत नाही. तर बरेच महिन्यानंतर आज माझ्या घरात ही सगळ्या प्रकारची भजी बनली होती. तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला सांगा मला.
पहले हम उस धर्मात्मा इंस्पेक्टर की मदद से उन दोनों की आत्माओं को परमात्मा के पास पहुंचा देंगे और फिर उसी धर्मात्मा इंस्पेक्टर की आत्मा को मुक्ति उसके शरीर से दिलवा देंगे। बस उसके बाद सिर्फ हमारी आत्माएं ही राज करेंगी इस विश्व पर और वो कहलाएंगी विश्व आत्मा।
मंडळी, तर आज आमच्या घरी विश्वात्मा पिक्चर लावलेला होता आणि त्याच्या अगोदर कोणता लावलेला, सनी देओलचाच लावलेला कोणता तरी. तर जुने पिक्चर बघायला मला तरी खूप आवडतात. जुने पिक्चर लावले मिस्टरांनी तरच मी आतमध्ये बघायला जाते पिक्चर, नाहीतर मग मी आपले असते गपचूप. कारण मला ते नवीन नवीन जे पिक्चर आले ते अजिबात आवडत नाहीत, अजिबात म्हणजे अजिबात आवडत नाहीत. तर मी जुने पिक्चर असतील तरच बघते, नाहीतर मग सिरीज वगैरे असतील तर त्या बघते, नाहीतर मग आपलं यूट्यूब आपला जिंदाबाद, यूट्यूब बाबा जिंदाबाद, एवढंच.
हा काय हा.
काय?
कोई चार आंखों से देखकर भी आसानी से नहीं बता सकता कि ये नोट असली है या नकली। आज रात की पार्टी के बाद यहाँ का खाना का टेस्ट मैं जाऊंगा और वहां देश को उत्कृष्ट करूंगा। नमस्कार, स्वागतम स्वागतम जनाब कमिश्नर साहब और इंस्पेक्टर सूर्य प्रताप जी। आपके आने से तो इस महफिल में रौनक आ गई। शुक्रिया, ये तो आपका बड़प्पन है प्रताप साहब कि अपने देश से इतनी दूर रहते हुए भी देश प्रेम का दिया अपने सीने में जलाए रखा है।
आम्ही तर तिघेच होतो. नंतर मग साई आला, साईसाठी भजी ठेवलेली. तर साईने मस्तपैकी दादाने माझ्या कसले वेपर्स आणले होते, ते छानच लागतात, ते मला पण खूप आवडतात. आणि आजारपण असलं की कसं माणसाला कसं आंबट लोणचं वगैरे असं खावंसं वाटतं जरा. तर मला पण आज मी लोणचं वगैरे जरा मस्त खाल्लं. आणि ही बघा, ही भाजी अशी बनवली होती मुगाची. त्यांनी सोललेले मूग असतात ना, ते आणले होते. आणि त्याच्यानंतर शेवग्याच्या शेंगा ॲड केल्या होत्या त्याच्यामध्ये. खूपच छान लागली मला भाजी ती सोललेल्या मुगाची. त्याच्यानंतर गरम गरम चपात्या केल्या. आणि आजारपण असो काही असो, बाईला कसं घरातलं करावंच लागतं. जरी बाकीची कामं जरी केली तरी हे स्वयंपाक तर करायलाच पाहिजे ना. आणि बाहेरून आणून आणून किती खाणार, कारण घरात जरी आमटी भात बनवलं ना तर त्याची चव आहे ना ते हॉटेलच्या जेवणाला पण येत नाही, असं आहे. तरी पण मी बघा वरण बनवलं, ही भाजी बनवली, चपात्या आणि भजी होती शिल्लक. तर ती ही आजची आमची थाली. चवीला आंबा पण होता आणि लोणचं पण होतं. तर आजची थाळी आम्हाला कशी वाटली, आमची कशी वाटली नक्कीच सांगा कमेंट करून. आणि.